मालेगांव तालुक्यातील मुंगसे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सामाजिक कार्यकर्ते सचिन सुर्यवंशी यांच्या पत्नी सौ शीतल सुर्यवंशी यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मुंगसे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच आवर्तन सौ ज्योत्स्ना सुर्यवंशी यांनी आपल्या पदाचा आवर्तन पद्धतीनुसार राजीनामा दिल्याने उपसरपंच पद रिक्त झाले होते. त्यानंतर सरपंच सौ रंजना रमेश पिंपळसे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालयात दिनांक 6 रोजी सदस्यांची विशेष बैठक घेण्यात आली. उपसरपंच पदाकरिता नामनिर्देशन अर्ज सादर करण्याच्या विहित कालावधीत शीतल सुर्यवंशी यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने व तो छाननीमध्ये कायम झाल्यानंतर उपसरपंचपदी शीतल सुर्यवंशी यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी फटाके फोडून गुलालाची उधळण करीत आनंदोत्सव साजरा केला. याप्रसंगी सरपंच रंजना रमेश पिंपळसे, माजी उपसरपंच ज्योत्स्ना सुर्यवंशी, रवींद्र सुर्यवंशी, माननीय सरपंच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जगदीश सुर्यवंशी, ईश्वर सुर्यवंशी, श्रावण विक्रम सुर्यवंशी, पवन बाळू सोनवणे, गंगूबाई किसन सुर्यवंशी, मीनाक्षी प्रल्हाद सुर्यवंशी, माया अरुण अहिरे, सर्व ग्रामपंचायत सदस्य अरुण माऊली पाटील तसेच मुंगसे बाजार समितीचे सभापती, संचालक, हमाल, माथाडी कामगार, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे कर्मचारी, ग्रामपंचायत अधिकारी SD Mehendale, ग्रामपंचायत कर्मचारी आदींसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी सचिन सुर्यवंशी यांनी उपस्थितांचे आभार मानले. गावाचा विकास हेच प्रमुख ध्येय समोर ठेवून सर्वांना बरोबर घेऊन गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध राहणार असल्याची भावना नवनिर्वाचित उपसरपंच शीतल सुर्यवंशी यांनी व्यक्त केली.
उपसरपंच पदाची नवीन उपसरपंचांची निवड करण्यात आलेली आहे. आता बघितलं तर जसं बघितलं तर मीनाक्षी वहिनी, त्याच्यानंतर जगदीश काका, ईश्वर बापू, त्याच्यानंतर ज्योत्स्नाताई आणि आता आज शीतलताईंनी उपसरपंच पदाचा कार्यभार घेतलेला आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने ते सदस्यपदी विराजमान झाल्यानंतर प्रत्येक उपसरपंचाने त्याच पद्धतीने सरपंचांना सोबत घेऊन सर्वांनी खेळीमेळीच्या वातावरणाने आणि आपल्या गावाचा विकास सर्वांना हातात हात घेऊन कशा पद्धतीने साधता येईल या दृष्टिकोनातून प्रत्येकाने प्रयत्न केला. प्रत्येकाने आपल्या कार्यकाळात सरपंचांसोबत त्याच पद्धतीने ग्रामविकास अधिकारी आणि इतर सर्व सदस्यांना सोबत घेऊन गावाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केला. ज्या काही गावकऱ्यांच्या अडचणी होत्या त्या सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. तुमच्या आशीर्वादामुळे ते बसलेले होते आणि तुमचं ऋण फेडण्यासाठी, तुमच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी यथोचित प्रयत्न केले. आणि ज्या पद्धतीने बाकीच्या उपसरपंचांनी सरपंच, ग्रामविकास अधिकारी आणि इतर सदस्यांना सोबत घेऊन कामकाज पाहिलं, त्याच पद्धतीने शीतलताई देखील उर्वरित कार्यकाळात सर्वांना सोबत घेऊन काम पाहतील आणि गावाच्या विकासामध्ये आपलं योगदान देतील. त्याच पद्धतीने गावकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. त्यांना उपसरपंचपदी विराजमान झाल्यामुळे ग्रामपंचायतच्या वतीने, आमच्या सर्व सदस्यांच्या वतीने, ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या वतीने, सरपंचांच्या वतीने आणि उपस्थित ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस भरभरून त्यांना यश प्राप्त हो अशी देखील शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.